मला माहिती होतं राडा होणार, या बाया नाही ऐकणार. शेवटी तसंच झालं ना. तर नमस्कार मंडळी, मी आहे ज्ञानेश्वरी. मित्रांसोबत तर सगळेच पुणे फिरतात, पण मी माझ्या आई आणि मावशींसोबत पुणे फिरणार आहे. पुण्यातील रस्ते, गर्दी म्हणजे त्यांच्यासाठी मोठं संकटच जणू. तरी पण त्या काही कमी नव्हत्या बरं का. मी त्यांना पुण्याच्या ग्रीन परी म्हणजेच आपली पी एम पी एलनी फिरवणार होते, कारण माझ्याकडे तर काही गाडी नव्हती. आणि गाडी यायला होता वेळ, तोपर्यंत त्यांना बसून ठेवलं आणि आम्ही उतरलो कात्रजला. यानंतर आम्हाला जायचं होतं दगडूशेठ गणपतीला. तर आम्ही करत होतो बसचा वेट. बस पण आली आणि आम्ही पोहोचलो ते म्हणजे गणपती चौकमध्ये. तर आता आम्हाला जायचं होतं गणपतीचे दर्शन करायला. तर चला मंडळी, जाते आता मी या माझ्या मंडळींना घेऊन गणपतीचे दर्शन करायला. तर गणपती म्हटल्यावर तिकडे रस्त्यानेच कपड्यांचे स्टॉल दिसले. त्या कुठं ऐकत्या भाऊ, त्या तिथंच सुरू झालं ना. मग काही त्यांना सांगितलं पुढं दुकान आहेत, आधी गणपती बघू आणि मग करू आपण शॉपिंग. तर मंडळी चला, आम्ही पोचलो होतो दगडूशेठच्या गणपतीजवळ. आज आयुष्यात पहिल्यांदा मी एवढी मोठी रांग बघितली. हे होते आमचे छोटे सरकार, ज्यांना व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं. गर्दी बघून तर सगळे गार झाले, बट काही नाही, ती गर्दी इतकं संपून गेली. गणपतीची एवढी ओढ लागलेली होती की आमचे एकदम शांततेत दर्शन झाले. मी व्हिडिओ पण काढला आणि फुकटचा प्रसाद पण घेतला. त्यानंतर वेळ होती ती म्हणजे उकडीचं मोदक खाण्याची. मग मी त्यांना उकडीचे मोदक पण खाऊ घातले आणि आता आम्हाला जायचं होतं तुळशीबागेत शॉपिंग करायला. छोटे सरकार पण मावशीची मदत करत होते कपडे घेण्यामध्ये. आमच्या बाया कुठं ऐकत्या का भाऊ, प्रत्येक दुकानात गेल्याशिवाय राहत नव्हत्या, प्रत्येक उचकून पाचकून पाहिल्याशिवाय राहतच नव्हत्या. त्यांना इतके सारे कपडे कपडे कपडे, इतके सारे भांडे भांडे बघून काय घेऊन काय नाही. एवढं सगळं फिरून फारून घेतलं तर काहीच नाही, भांडे नाही, कपडे पण घेतले नाही. तरी पण चला पुढं बघू अजून काय घेते आणि काय नाही. तर आता एका दुकानात गेल्या होत्या आणि तिथे खूप खूप वेळ घातला आणि दोन ड्रेस सिलेक्ट केले त्यांनी फायनली आणि ते घेतले शेवटी. आणि मी त्यांना हाकलत हाकलत तिथून बाहेर काढलं, कारण ते ऐकतच नव्हत्या. एवढे सगळे दुकान कपडे बघून त्यांना असं वाटलं परत येतो की नाही येतो की नाही, म्हणून त्या मला माझं ऐकतच नव्हतं. शॉपिंग करून करून थकून गेल्या होत्या मावश्या. आता त्यांना मला काहीतरी खाऊ पिऊ घालायचं होतं. खाऊ तर नाही पण पिऊ घातलं मी त्यांना. उसाचा रस पाजला छान थंडगार. आणि आता जायचं होतं आम्हाला मेट्रोनी स्वारगेटला, कारण आता मी त्यांना मेट्रोत बसवणार होती. तर मेट्रोत बसायला पण खूप मज्जा आली. त्या खूप थकून गेल्या. मावशीने डायरेक्ट मेट्रो स्टेशनवरच खाली बसून घेतला. मी मस्तपैकी पटकन तिकीट काढून घेतलं, एक एक वाटून दिलं आणि आता जायचं होतं स्कॅन करायला. तर यांच्यासाठी ते सगळं नवीनच होतं, बट मी सांगितलं आणि त्यांनी बरोबर सगळं केलं आणि त्यांच्यासाठी पण ते जुनंच झालं. आता जायचं होतं म मेट्रोमध्ये बसायला. वेळ होती ती म्हणजे एस्केलेटरची. वाटलं होतं त्यांच्यासाठी ते नवीन असेल, पण नाही, त्यांच्यासाठी पण ते जुनंच होतं, कॉमन होतं. त्या पण इझिली चढल्या आणि इझिली उतरल्या. खूप मज्जा आली.
त्यांना पण मजा करवली. आता वेळ होती ती म्हणजे मेट्रो चढायची. तर त्या आता फायनली मेट्रो चढल्या आणि मेट्रोत घुसल्यानंतरही आपल्याला जागा मिळते हे त्यांना माहिती नव्हतं, पण त्यांना जागा भेटली, त्यामुळे त्यांना काहीतरी वेगळाच आनंद झाला. विशेष म्हणजे त्यांना हे वाटलं की ही मेट्रो अंडरग्राऊंड आहे तर आपण कसं जातोय. तेवढं सगळं का समजतं. आमचा स्टॉप आला पण आणि आम्ही उतरलो पण. परत एस्केलेटरची मज्जा आली. तिकीट जरी दहा रुपयाचं होतं पण आनंद खूप मोठा होता. भाऊने घेतलेला चष्मा सगळ्यांना दाखवत फिरत होता शायनिंग मारत मारत. आता आमचा नेक्स्ट स्टॉप होता तो म्हणजे शंकर महाराज मठ. तिथला प्रसाद आता यांना खाऊ घालायचा होता. तर आम्ही गेलो शंकर महाराजांच्या मठात. तिथे सॉक्स काढून यांना पाय धुवायला लावले. त्यानंतर वेळ होती प्रसादाची. दर्शन झाल्यानंतर आम्ही घेतला होता प्रसाद आणि आता जायचं होतं घरी. एवढा सगळा एका दिवसाचा आनंद खूप काही काही आम्हाला दाखवून शिकवून गेला. तर नमस्कार मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय श्रीराम.